हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण हे आज फ्लावरची भाजी करणार आहोत, एकदम वेगळी टेस्टी अशी. तर त्यासाठी मी हा एक फ्लावरचा गड्डा घेतलेला आहे. त्यातला आता मी कट करून घेते, मी पूर्ण नाही करणार, अर्धा करणार आहे. हे पहा, त्याचं एकदम व्यवस्थित बघायचं, त्याच्यात किडे वगैरे काही खराब असेल तर. हे पहा, ह्या पद्धतीने असं आपण कट करून घेऊ. असं पूर्ण आता मी कट करून घेते. तर हे पहा, फ्लावर आपला कट करून झालेला आहे, स्वच्छ धुवून पण घेतलेला आहे. आता बघा, एका पातेल्यामध्ये मी गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यात थोडीशी हळद घालायची आहे आणि मग त्याच्यात फ्लावर टाकून द्यायचा आहे. पाच सहा मिनटं चांगला शिजू द्यायचा आहे आपल्याला याच्यामध्ये, म्हणजे त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास असतो तो पण जातो आणि मिठान हळदीमुळे छान अशी टेस्ट पण येते. आता याच्यावर झाकण ठेवूया आणि पाच सहा मिनटं शिजून देऊ. तर हे पहा, आपला फा फ्लावर शिजतोय तोपर्यंत मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात एक मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर हे मिक्सरमध्ये आपण याची पेस्ट करून घेऊया. तर हे पाच चार पाच मिनिटांमध्ये आपला फ्लावर शिजून झालेला आहे. त्यातलं मी आता पाणी काढून टाकतेय. तर पहा, मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे आणि हे त्याच्यात आपण आले लसूण पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालून घेऊया. आलं, लसूण, हिरवी मिरची, थोडीशी एक हिरवी मिरची घातलेली आहे आणि कोथिंबीर हे आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण माझा होममेड मसाला आहे, मीठ घालायचं आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं थोडीशी हळद घालूया, थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे ती क्रश करून घालू. तर याच्यामध्ये आपला हा फ्लावर घालून घेऊया. छान असा हाताने व्यवस्थित चोळून घेऊया, सगळीकडे व्यवस्थित लागेल असं. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवतीये. हे पहा, सगळा मसाला आपला लावून झालेला आहे. आता याच्यात एक चमचा धना पावडर पण घालून घेऊया, ती पण व्यवस्थित लावून घ्यायची. आता हे पहा, कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल आता गरम झाले, त्यात मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, थोडंसं जिरं घालूया. छान असं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. तडतडलं ना म्हणजे छान अशी टेस्ट येते आपल्या भाजीला, चांगला तडका बसतो जिरे मोहरीचा. बघा आता छान असं तडतडलंय. आता हे फ्लावर घालून घ्यायचे, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. चपाती बरोबर भाकरी बरोबर तुम्ही ही भाजी खाऊ शकता. आता एक मिनिटभर झाकण ठेवायचे. तर हे पहा, दोन मिनिट झालेले आहे, एक दोन मिनिटं. छान अशी आपली ही भाजी तयार झाली. पहा, एकदम मस्त कलर पण किती छान आलाय पहा, चवीला पण तेवढीच छान लागते. तुम्हाला जर माझी फ्लावरची भाजी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. फ्लावरची भाजी तयार.